रामाच्या दर्शनाला आता जाणार नाही, कारण तिथं आता फार गर्दी असेल. आणि माझं पूर्वीपासून असं मत आहे की जेव्हा देव एकटा असतो, एकांत कमी गर्दी असते, त्याचे व्हिजिटर्स कमी असतात, त्यांना तिथं गर्दी कमी असते, त्यावेळी जाऊन देवाचं दर्शनही शांतपणे घेतलं हे अधिक चांगलं होतं. त्यामुळे मी काहीतरी नक्की जाईन अयोध्येला, मंदिरही बघण्याची इच्छा असणारच, पण दर्शनालाही योग्य वेळी, आवश्यक त्यावेळी, ज्यावेळी गर्दी कमी होईल त्यावेळी जाईन. रामाच्या दिवशी, ज्या दिवशी रामाचा जन्म झाला असं आपण मानतो, त्या दिवशी जर त्याचं
प्रतिष्ठापना.
प्राणप्रतिष्ठा झाली असती, प्रतिष्ठापना झाली असती, तर त्याला प्रचंड मोठं स्वरूप निर्माण झालं असतं. पण लोकसभेच्या निवडणुकांची आचारसंहिता असल्यामुळं कदाचित ते आधी घेतलेलं दिसतंय. त्याच्यात विशिष्ट हेतूही असण्याची शक्यता आहे, मी नाकारत नाही. पण ही न्यासाची जबाबदारी आणि राम मंदिराचं काम अजून पूर्ण व्हायचं आहे आणि न्यासाने हे ठरवलं पाहिजे होतं. न्यासाने हा निर्णय घेतला असेल की आपल्याला हे आधी करायचं आहे. आता ज्यामुळं ते करतायत त्यात आपण सहभागी व्हायला, त्याच्यात वाद घालण्यात मला काही फार स्वारस्य वाटत नाही. राम मंदिराची उभारणी, रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होते, त्याच्यात सगळ्या रामभक्तांना आनंद आहे. आणि उत्तर भारतामध्ये, मध्य प्रदेश, उत्तर भारतामध्ये मी बघितलंय की रामाबद्दल एक विशेष अशी आपुलकी आहे. याचा अर्थ त्यांनी आपले विचार सोडलेत असा गैरसमज आणि आभास निर्माण जरी झाला तरी मला वाटत नाही की त्यात फार तथ्य आहे. राजकीय प्रवाद आहे, पण हा देशातला जो भाविक आहे तो रामासाठी एकत्रित आलेला आहे आणि त्यामुळं राम मंदिराची पूजा झाल्यानंतर जे ते आपल्या आपल्या कामाला लागतील, त्यामुळं त्याला राजकीय फायदा कुणाला होईल असं मला वाटत नाही. जरी कुणाची इच्छा असली तरी तसा राजकीय फायदा होण्याचं काही कारण नाही, कारण राम भक्त जो आहे त्या प्रत्येकाची आपली स्वतःची अशी राजकीय भूमिका आहेच. हे मंदिर न्यासाने उभं केलेलं आहे. जगभर जे भाविक आहेत त्यांनी देणग्या दिलेल्या आहेत, या भागातल्या अनेकांनी देणग्या दिलेल्या असतील, त्या सर्वांनी मिळून त्या न्यासाला जी देणगी दिली त्यातून ते मंदिर उभं राहतं आणि त्यामुळं कोणा एकाच त्याच्यावर मालकी येण्याचा प्रश्न उद्भवत नाही आणि ते मंदिर अयोध्येत शेकडो वर्ष पुढं राहणार आहे. त्यामुळं मला वाटत नाही की याला फार महत्त्व आहे की कोण त्या ठिकाणी काय करतंय. मंदिर उभारलं जातंय याला जास्त महत्त्व आहे. इथे येणारा जो भाविक आज येतो तो रामाच्या श्रद्धेने इथे येतो. तसं अयोध्यात देखील एक पिलग्रिमेज सेंटर भविष्यकाळात होणार आहे.
सुंदर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.